Good morning. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे गोड शिऱ्याने. शौर्यला गोड शिरा खूप आवडतो, म्हणून आता 1-2 दिवस आड मी त्याच्यासाठी असा गोड शिरा बनवत असते. आज त्याच्या डब्याला मी हा गोड शिरा देत आहे. चला तर मग आज आहे नवरात्रीचा 8वा दिवस, अष्टमी. आज मी दरवर्षीप्रमाणे 9 मुलींना जेवू घालणार आहे, कन्यापूजन करणार आहे. यावर्षी कन्यापूजन थोडे वेगळे करणार आहे. दरवर्षी मी लहान मुलींना घरी बोलवत असते, पण यावर्षी म्हटलं गरीब मुलींना आपण जेवू घालूया. जिथे कुठे आपल्याला दिसतील तिथे आपण जेवण घेऊन जायचं. जास्त काही नाही, पुरी भाजी आणि एक गोड पदार्थ आणि छानसं गिफ्ट घेऊन मी जाणार आहे त्या मुलींसाठी. सो चला, शौर्यला शाळेमध्ये सोडलेलं आहे आणि त्याचे पप्पा आणि मी शिवमंदिरला आलेलो आहोत. शौर्याचे पप्पा आणि मी न चुकता रोज शिवमंदिरला शौर्यला शाळेत सोडल्यावरती येतो. खरंच इथे आल्यावरती इतकं प्रसन्न वाटतं. आणि दर मंगळवारी आणि शनिवारी आम्ही हनुमानाच्या मंदिरात जातो आणि दर शुक्रवारी तुळजाभवानीचं मंदिर आहे आमच्याजवळ, तिथे जात असतो. गेले 6 महिने म्हणजे जानेवारीपासून आम्ही हे रोज करतोय.
चला आज आपण करणार आहोत माझ्या आवडीचा विषय. ना meeshoवरून मी खूप पार्सल मागवलेले होते आणि नेमके ते काल आणि परवा आलेले आहेत, जेव्हा दोन्ही दिवस आम्ही बाहेर होतो आणि लिटरली सगळे पार्सल आम्ही सिक्युरिटी गार्डजवळ ठेवले. आता एक एक करून ओपन करून दाखवते की मी काय काय मागवलं आहे. मोस्टली किचनच्या वस्तू आहेत छोट्या छोट्या, जरासं चेंज म्हणून किचनमध्ये ठेवण्यासाठी. सो चला एक एक करून आपण पार्सल बघूयात. तुम्हाला पण दाखवते मी काय काय आहे. सो meeshoवरून मी मोस्टली शॉपिंग करत असते, म्हणजे किचनच्या वस्तू तरी मोस्टली आणि घरातल्या होम डेकोरेटिव्ह ज्या वस्तू आहेत त्या मी meeshoमधून घेत असते. सो हा आहे कप, खूप छान पॅकिंग करून दिलेली, ओपन नाही होते.
ओके, सो हा आहे मोठा कप चहा किंवा कॉफी किंवा मी फ्रेश ड्रिंक घेत असते दुपारच्या वेळेला, त्याच्यासाठी हा मी मागवलेला आहे. शौर्याच्या पप्पांना कॉफी द्यायची आहे, त्यांचा उपवास आहे, ते काहीच खात नाहीत, तर त्यांना मी याच्यामध्ये कॉफी देते आणि बघूया आपण रिॲक्शन. सो हे 2 कप मी मागवलेले आहेत. माझ्या हातामध्ये इथे काहीतरी काटा गेला आहे. दुसरं हे जे पार्सल आहे हे मग खूप खूप आवडतं पार्सल वगैरे असं ओपन करायला आणि काही ना काही मागवत राहते मी. तुम्हाला माझ्या डेली ब्लॉग्सच्या आता व्हिडिओजमध्ये कळेलच की मी काय काय मागवत असते, काय काय करत असते घरामध्ये. So shopping is like meditation माझ्यासाठी. प्रत्येकाचं मेडिटेशनची जी ही आहे, काय बोलतात, डेफिनेशन वेगळी वेगळी असणार. सो आपल्या बायकांसाठी मेडिटेशन म्हणजे शॉपिंग. सो आवडतं मला घर सजवायला, घरामध्ये वेगळ्या वेगळ्या वस्तू आणायला. सो हे ओके. सो हे जे आहे ना, ओ तुटलेलं आहे की काय हे? I think हे तुटलेलं आलेलं आहे का असंच असतं माहीत नाही. हे मी घेऊ की नको म्हणून खूप विचार करत होते, खूप विचार करत होते. जरा कॅमेरा इकडे करते म्हणजे तुम्हाला दिसेल. हे मी घेऊ का नको म्हणून खूप विचार करत होते. ॲक्च्युली मला किचनमध्ये आर्टिफिशियल प्लांट्स लावायचे होते, असे काहीतरी वेल टाईप, आणि म्हटलं घेऊ नको घेऊ, घेऊ नको घेऊ, फायनली मागवलं आहे. सो हे असे आलेले आहेत. सो हे असे आलेले आहेत. तशी झालेली आहे की मी सगळे पार्सल ओपन केले, व्हिडिओसुद्धा शूट केला आणि जेव्हा मी चेक केलं की माझा व्हिडिओ व्यवस्थित आला आहे की नाही, तर माझी मुंडी कट झालेली आहे. मी त्याची क्लिप दाखवेल. सो आता पटापट दाखवते की वस्तू काय काय आलेल्या आहेत आणि त्या जेव्हा मी डेकोरेशन करेल त्यावेळेला तुम्हाला दिसतीलच. सो ही कमळगट्ट्याची माळ आहे 108 मण्यांची. ही श्रीयंत्राच्या भोवती लावण्यासाठी मी मागवलेली आहे. सो दाखवेल तुम्हाला देवघरामध्ये जेव्हा मी ही ठेवेल त्यावेळेला. आणि 2 गाळण्या आहेत चहाच्या. क्वालिटी याची लो आहे, इतक्या काही मला आवडलं नाही. फक्त हा जो शेप आहे ना, हा असा त्रिकोणी शेप खाली दूध गाळण्यासाठी, चहा गाळण्यासाठी हा बेस्ट आहे. Quality not good. माझ्याकडे एक चांगल्या क्वालिटीची गाळणी आहे जी मी रांगोळीसाठी ठेवलेली आहे. अजून तरी रांगोळी तिच्यामध्ये वापरलेली नाही. ती गाळणी माझी छान गोल शेपची आहे आणि खूप छान क्वालिटी आहे स्टीलची, पण तिला शेप असा नाही आहे त्रिकोणी. सो मला याच यूज कराव्या लागतील आजकाल. I don't know, स्टीलला असं हे ब्लॅक ब्लॅक तुम्हाला दिसतंय की नाही, असं ब्लॅक ब्लॅक हे का असतं आजकाल स्टीलला माहीत नाही. ते लोकं बोलतात पॉलिश आहे, कोटिंग आहे, वॉटेवर, पण हे जात नाही आणि खूप लो क्वालिटीचं स्टील आजकाल मिळत आहे बाजारामध्ये. आणि पूर्वी म्हणजे जसं मिळायचं तसं आता मिळतच नाही. सो हा कप मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवला की नाही मला आठवत नाही, पण हा कप आता याच्यामध्ये आपण धनंजयला कॉफी बनवून देणार आहोत आणि त्याचं एक्सप्रेशन बघणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक पार्सल होतं, हा पेन होल्डर. सो हा पेन होल्डर मी मागवला आहे. मला लिहायला खूप लागतं, स्क्रिप्ट लिहिते मी, जर्नलिंग लिहिते, डेलीचं माझं लिहिणं खूप असतं. सो 1-1.5 तास तर लिहितच असते मी, तर मला पेन लागतात आणि वेगळे वेगळे पेन्स लागतात. सो त्याच्यासाठी हा पेन होल्डर आहे. हा नव्हता टेबलवरती म्हणून हा मागवला आहे. छान आहे, क्यूट आहे. इथे लिहिलं आहे work hard, dream big, never give up. So again दुसरी गोष्ट हे मी मागवलेलं आहे, हे पण मी टेबलवरती ठेवणार आहे. छान कोट लिहिलेलं आहे, today is a perfect day to be awesome. So हे कोट आहे ते मी टेबलवरती ठेवणार आहे. दुसरी नाही, तिसरी गोष्ट, चौथी पाचवी, खूप पार्सल आहेत. सो ही सिलिकॉनची पिशवी आहे ज्याच्यामध्ये मी पीठ मळणार आहे. हे एका व्हिडिओमध्ये एका व्लॉगरने दाखवलेलं आहे, तुम्हाला माहिती पण असेल. आणि तिने सांगितलं याच्यामध्ये खूप कमी वेळामध्ये व्यवस्थित पीठ मळलं जातं. ॲक्च्युली इतकं काही मला पीठ मळायला लागत नाही, आमच्याकडे जास्ती भाकरीच असतात, पण तरी पण त्यातल्या त्यात म्हटलं बघूयात डब्याच्या वेळेला, घाईच्या वेळेला हे उपयोगी पडतं का. आणि मी याचा नक्की रिव्ह्यू देईन की हे वर्स्ट आहे का वर्थ आहे. आणि हे काही स्पॉन्सर नाही आहे, त्यामुळे माझे पैसे जातील जर वर्स्ट असेल तर. Then दुसरी गोष्ट, दुसरी दुसरी नाही, चौथी पाचवी वॉटेवर तुम्ही समजून घ्या, खूप गोष्टी आहेत. सो हे वेल आहे, हे पण मी व्हिडिओजमध्ये बघितलेलं, छान दिसतं ठेवल्यावरती. बघूयात आपण आपल्या किचनमध्ये ठेवल्यावरती कसं दिसतं. ही पण आहे, ही मी दाखवली. Then अजून आपल्याकडे काय राहिलं आहे, हा ग्लास आहे. सो माझ्याकडे ऑलरेडी एक काचेचा ग्लास आहे ज्याच्यामध्ये मी माझे ड्रिंक्स घेते. ड्रिंक्स म्हणजे फ्रेश ड्रिंक्स, ज्यूस वगैरे, जो मी माझ्या लग्नाच्या अगोदर पण 2 वर्ष वापरलेला आहे. आता लग्नाला 5 वर्ष झाले, 5 2 7 वर्ष मी गेले त्याच्यामध्येच घेते माझे ड्रिंक्स. आणि म्हणून म्हटलं थोडं चेंज म्हणून क्लासी लुक आपल्या टेबलवरती ठेवायला छान वाटेल म्हणून हा मी ग्लास मागवलेला आहे. सो याच्यामध्ये मी तुम्हाला ड्रिंक करताना म्हणजे ज्यूस वगैरे पिताना दिसेल. हा का एकच आहे मला माहिती नाही, मी 2 मागवलेले आहे.
सो आता मला आवाज आलेला आहे की धनंजयने त्याची कॉफी स्वतःच बनवून घेतलेली आहे आणि या कपमध्ये देण्याचा जो प्लॅन होता तो आपला प्लॅन फस्त झालेला आहे. सो आता मी याच्यामध्ये माझा फ्रेश ड्रिंक बनवून पिणार आहे. क्या करेंगे, व्हिडिओ मी शूट केलेली होती आणि त्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगून उठलेली की आता चला जाऊयात, कॉफी बनवूयात आणि डबल काम केलेलं आहे. कोई बात नाही, कोई बात नाही. अजून पण भरपूर गोष्टी आहेत माझ्याकडे दाखवायला. तो अशा प्रकारे सगळे पार्सल ओपन झालेले. हां, हे एक दाखवायचं राहिले, last but not the least, don't stop until you are proud. हे पण मी टेबलवरती ठेवण्यासाठी घेतले. हे हार्डली ना 100 रुपयाचं असतील. हे असे छोटे छोटे कोट आणि हे सगळं. अजून मी भरपूर डेकोरेटिव्ह आयटम्स मागवलेत 70-80 रुपयाचे. खूप छान दिसतात घरामध्ये ठेवल्यावरती, खूप क्यूट वाटतं. आणि मी लिटरली सांगेल, माझा हा मेसेज आहे त्या सगळ्या ताईंना ज्या मला अपॉइंटमेंटमध्ये विचारतात की एन्झायटी, डिप्रेशन, ओव्हर थिंकिंग किंवा निगेटिव्हिटीसाठी काहीतरी सांगा. त्या सगळ्या क्लायंट्सला, तुम्हा सगळ्या मैत्रिणींना मला हाच मेसेज द्यायचा आहे की क्रिएटिव्ह राहा लाईफमध्ये. जितकं तुम्हाला तुमचं घर सजवता येईल, तुमचं किचन, तुमच्या गोष्टी एन्जॉय करता येतील ज्या तुम्ही डेली रुटीनमध्ये करता, त्या सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या ना तर हे डिप्रेशन वगैरे हे काही निगेटिव्हिटी आपल्या आसपास येत नाही. कारण आपण जितकं आपलं मन प्रसन्न ठेवण्यासाठी गोष्टी करू ना तितकं ते प्रसन्न राहतं आणि निगेटिव्हिटी दूर राहते. सो तुम्हाला आवाज आलाच असेल जेट प्लेनचा. आम्ही एअरपोर्टच्या जवळ राहतो, त्यामुळे रोज दिवसातून 3 वेळा हे ठरलेलेच असतात आवाज आणि ते व्हिडिओमध्ये आलेले असतील. मी बोललेलं तुम्हाला कळालं नसेल त्यामुळे म्हणून मी बोलत नव्हती. सो हे असं मी मागवलेलं आहे टेबलवरती ठेवायला आणि भरपूर अजून गोष्टी मागवलेल्या आहेत meeshoवरून. meeshoचा सेल चालू होता. सो खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये खूप छान छान गोष्टी मी मागवल्या आहेत घर सजवण्यासाठी. तुम्हाला त्या नक्की दाखवेन. परत आलं ते जेट प्लेन. चला आपण आपलं बाकीचं काम करूया.
माझ्यासोबत ना असं होतं, म्हणजे तुमच्यासोबत होतं की नाही मला सांगा कमेंटमध्ये. घरामध्ये नवीन वस्तू आली ना तर ती कधी यूज करायची ना त्यासाठी मी खूप एक्सायटेड असते. आणि त्यातलाच हा कप आहे. शौर्याच्या पप्पांनी ऑलरेडी कॉफी पिलेली होती, पण जेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्हाला मी असं कपमध्ये कॉफी देणार होती छान, तर ते म्हणाले परत एकदा बनवा. आणि म्हटलं मग चला एक न्यू वेनी आपण ट्राय करूया. CCDमध्ये ज्या कॉफीज बनवतात, असं हे करोनामध्ये झालं होतं व्हायरल, ते मी ट्राय केलं आणि त्यांना कॉफी दिली आणि खरंच ती कॉफी खूप छान झाली होती. त्यांनी ॲप्रिशिएट पण केला आणि मग मी सातव्या आसमान पर होते. <laughs>
काय बोलतात. अजून एक पार्सल आलेलं आहे meeshoचं, सोफा कवर आम्ही मागवलेलं. हे तर आम्ही तुळशीबागेतून विकत घेतलं. वरती आणि खाली टाकण्याचं दोन्ही सेमच आहेत साईज.
कवर लावलेला आहे, कसं वाटतंय? छान वाटतंय I think colour. मीशोवरती ना खरंच घर सजावटीच्या काही वस्तू आहेत ना, खरंच ॲफोर्डेबल रेंजमध्ये आहेत आणि कधी कधी क्वालिटी पण खूप छान निघते.
350-400चं आहे I think.
त्यापैकीच हे सोफा कवर आहे जे मला आणि धनंजयला फार आवडलं.
काम झालेलं आहे आपलं.
I think 350-400चंच आहे आणि खूप मस्त दिसत होतं. नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सो इथे मी घेतलेले आहेत चणे उकडायला. आता वाजलेले आहेत दुपारचे 2:30. हा जो कुकर आहे हा माझ्या बहिणीने मला गिफ्ट केलेला 3 कुकरचा सेट. खूप छान कुकर आहेत. माझ्याकडे अगोदर जे 2 कुकर होते त्यांनी मला खूप वैतागून सोडलेलं आणि हे कुकर आल्यापासून खरंच मज्जा येते याच्यामध्ये स्वयंपाक करायला. सो thank you बहिणा. चणे उकडायला ठेवल्यानंतर मग मी भाताचा पण कुकर लावून घेतला आणि पीठ मळायला घेतलं. म्हटलं पीठ 4 वाजेपर्यंत छान भिजून राहील. घातलंयस आणि काय करणार तू बांगडी घालून? खेळणार आहे. अरे कुठून आले तुम्ही? खिडकीमधून आले का? चला इकडून या, या खिडकीतून या. दोन दोन खिडकी आहे.
तुमचं काय अजून एक खिडकी
आहे ना, आमच्याकडे पण आहेत खूप खूप खिडकी.
आमच्याकडे दोन खिडकी आहे.
Okay done. शौर्याच्या पप्पांचं ऑफिस झाल्यावरती लगेचच आम्ही 6:30 वाजता कन्यापूजनसाठी निघालो. घरूनच जेवण आणि सगळं सामान घेतलं. गिफ्ट वगैरे मी शौर्यासोबत अगोदरच आणून ठेवले होते दुपारी. आणि तिथे एक काकू होत्या बाहेर बसलेल्या रोडवरती. त्या काकूंना विचारलं की तुमच्या इथे लहान मुली आहेत का? आणि त्या काकूंनी पटापट इकडे तिकडे आजूबाजूला हाक मारून अशा 9 लक्ष्मी मला आणून दिल्या आणि खरंच खूप छान वाटत होतं. हा वेगळा एक्सपिरियन्स आहे. त्या मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंदच वेगळा होता जेव्हा त्यांनी माझी गिफ्टची पिशवी पाहिली आणि त्यांची एकमेकींमध्ये चर्चासुद्धा चालू होती की गिफ्ट मिळणार आहे, गिफ्ट मिळणार आहे. आणि खरंच हे शब्द ऐकून मला खरंच असं वाटत होतं की काहीतरी सत्कर्म आपण करत आहोत. आपण इतके मोठे तरी नाही पण एवढे तरी कॅपेबल आहोत की आपण या लहान मुलांच्या चेहऱ्यावरती एक छोटासा आनंद देण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि खरंच आजचा माझा दिवस सार्थकी लागला आणि मी आता ठरवलं आहे मनोमन की इथून पुढे आपल्याला जितकं जमेल तितकं अशा लहान मुलांसाठी करायचं.
सो घरी आल्यानंतर दिवसभराची खरकाटी भांडी होतीच. आज dishwasherचं आम्ही उद्घाटन केलं. शेवटी dishwasherला भांडी लावलेली आहेत. तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळणारच आहे की भांडी खरंच निघाली की नाही. सो भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.